नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही स्पर्धा परीक्षा या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण गणित विषयातील भूमिती या घटकातील उपघटक त्रिकोण आणि चौकोन या घटकांवर आधारित असणारे काही प्रश्न यांचा आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये सराव करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपल्याला एक प्रश्न दिसत आहे की दोन समान मापाचे चौरस एकमेकांना जोडले असता तयार होणाऱ्या नवीन आकृतीचे नाव काय? दोन समान मापाचे आपण चौरस काढून घ्या आणि ते एकमेकांना जोडा, तर कोणती नवीन आकृती तयार होते? पर्याय आहेत चौरस, आयत, समलंब चौकोन, समभुज चौकोन. ठीक आहे, तर आपण काय करूया, दोन समान मापाचे चौरस या ठिकाणी इथे आपण पाहत आहात. दोन समान मापाचे चौरस आहेत, बघा बरं, ABCD आणि दुसरं PQRS. आपण जर हे एकमेकांवरती अशा प्रकारे तंतोतंत जोडण्याचा प्रयत्न केला तर ते काय होतात, एकमेकांना जोडले जातात. म्हणजे जे समान मापाचे दोन चौरस आहेत हे सिद्ध होतं. आता हे काय करायचे आहेत आपल्याला, कुठल्याही बाजूने काय करायचे आहेत, जोडायचे आहेत. कुठल्याही बाजूने जोडा, इकडून जोडा, इकडून जोडा, असं जोडा किंवा इकडून जोडा, कुठल्याही बाजूने आपण ते काय करायचे आहेत, जोडायचे आहेत. तर आपण या ठिकाणी या बाजूने आपण काय करूया, जोडूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जोडल्यानंतर आता आपल्याला एक नवीन आकृती, या दोन चौरस एकमेकांना जोडल्यानंतर आपल्याला एक नवीन आकृती पाहायला मिळते. कुठली आकृती तयार झाली आहे बघा बरं, तर चौरसाची ही बाजू आणि ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू ही एकच बाजू झाली आहे. ही संपूर्ण A पासून S पर्यंत आणि B पासून R पर्यंत. त्यानंतर AB आणि SR या दोन बाजू समान आहेत आणि या दोन बाजू समान आहेत. दुसरं, आपण चौरस कशाला म्हणतो, तर ज्याचा प्रत्येक कोन देखील काटकोन म्हणजे 90 अंशाचा आणि सर्व बाजू समान मापाच्या, त्याला चौरस म्हणतो, बरोबर आहे. आता इथे प्रत्येक कोन हा काटकोन आहेच. ही बाजू जी आहे AS आणि BR ही एकसारखीच आहे, AB आणि SR ही देखील एकसारखीच आहे आणि प्रत्येक कोन काटकोन आहे. त्यामुळं तयार झालेली आकृती जी आहे ही मित्रांनो आयताच्या गुणवैशिष्ट्यांशी मिळती जुळती आहे, त्यांच्याशीच जुळते. म्हणूनच काय आहे, आयताची गुणवैशिष्ट्ये आणि आपल्याला तयार झालेल्या आकृतीची गुणवैशिष्ट्ये सारखी असल्यामुळं ही आकृती तयार झालेली आहे ती आयताची आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. आता इतरही जे पर्याय देण्यात आलेले आहेत हे आपल्याला फसवे पर्याय आहेत. आपण कुठल्याही बाजूने जोडून पाहूया. आता या बाजूने जोडलेलं आहे, या वरच्या बाजूने जरी जोडलं तरी देखील आयताचीच आकृती तयार होते. त्यामुळे डोळे झाकून आपण याचं उत्तर आयत हे लिहिलं तरीसुद्धा चुकणार नाही. यानंतर आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पुढचा मित्रांनो प्रश्न जो आहे याच घटकावर आधारित आणि फेब्रुवारी 2019च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे बघा, खूप सोपा प्रश्न आहे, समजून घेतलात तर त्याचं उत्तर काही सेकंदामध्ये देखील निघेल. त्रिकोणाला 3 शिरोबिंदू तर 2 त्रिकोण जोडून तयार झालेल्या चौकोनाला किती शिरोबिंदू असतील? बघा आता काय करायचं आहे आपल्याला, 2 त्रिकोण अशा प्रकारे घ्यायचं आहेत. इथे पहिला त्रिकोण आहे LMN आणि दुसरा त्रिकोण आहे PQR. Okay, हे दोन त्रिकोण आहेत. हे आपल्याला काय करायचे आहेत, जोडायचे आहेत. आपण इथे जोडून घेऊया. जोडल्यानंतर तयार झालेली बघा नवीन आकृती जी आहे चौकोनाचीच, ते प्रश्नामध्ये देखील चौकोन म्हटलेलं आहे. तर या चौकोनाला शिरोबिंदू किती सांगा, चौकोनाला शिरोबिंदू किती असतील? आपल्याला आकृती काढायची पण गरज नव्हती, कारण प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. चौकोनाला शिरोबिंदू 4, बरोबर. आपण दुसऱ्याही बाजूने इकडून जोडून पाहूया. पहा बरं, तयार झालेली आकृती कोणती आहे, चौकोनाचीच आहे. त्यामुळं या आकृतीला शिरोबिंदू आहेत 4. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यामुळे दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ इथे आपण रंगवायचं आहे. 2019मध्ये विचारलेला हा प्रश्न अत्यंत सोपा प्रश्न, परंतु आपली गडबड झाली तर त्या ठिकाणी उत्तर चुकतं. जोडल्यानंतर बघा, जोडल्यानंतर ही बाजू त्रिकोणाची ही बाजू ही एकच होते, हे दोन्ही याच्यामध्ये घ्यायचे नाहीत. उत्तरामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 देखील दिलेला आहे 6. गडबड होते, परंतु प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आपल्याला दिलेलं आहे. काळजीपूर्वक वाचन केलं तर त्याचं उत्तर आपल्याला जास्त आपल्याला त्या ठिकाणी मेहनत करायची देखील गरज लागत नाही. पुढचा प्रश्न आपण आणखी एक बघूया.
मित्रांनो पहा, फेब्रुवारी 23च्या परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा बरं, दिलेल्या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत? आकृती या ठिकाणी दिलेली आहे आणि या आकृतीला असणारे शिरोबिंदू या ठिकाणी आपल्याला मोजायचे आहेत. खूप सोपा प्रश्न आहे. आपण ते शिरोबिंदू पाहूया. तर प्रत्येक बिंदूला आपण काय करूया, नाव देऊया. A, B, C, D, E, F, G, H, I आणि जे. ओके, आपण प्रत्येक शिरोबिंदूला त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे आणि आता ते शिरोबिंदू मोजूया. आता काय मुलं काय करतात बघा, हे मधील जे शिरोबिंदू आहेत ते मोजतच नाहीत, त्यामुळं उत्तर चुकतं. आता शिरोबिंदू मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजेच या आकृतीला असणारे शिरोबिंदू आहेत ते एकूण 10 आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी बघा, इथून ही रेषा इथं या बिंदूमध्ये छेदलेली आहे या रेषेच्या, त्यामुळे हे जे बिंदू आहेत हेही विचारात आपल्याला घ्यायचे आहेत. बहुभुजाकृती या आहेत आणि हेच प्रश्न आपल्याला गोंधळून देखील टाकतात आणि सहजरित्या मार्क देखील आपल्याला मिळवून देतात. त्यामुळे तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ रंगवायचं आहे या प्रश्नाचं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण त्रिकोण आणि चौकोन यावर असणाऱ्या ज्या काही मूलभूत संकल्पना आहेत यावर आधारित असणारे काही प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यास केले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पुढच्याही काही भागांमध्ये आपण पाहणार आहोत. तर चॅनलला वरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण पुढच्या भागामध्ये पहा. धन्यवाद.